भाईचारा शिकवू नका, नितेश राणेंचं आक्रमक हिंदुत्व, भाजपची निवडणूक खेळी काय? भाजपचे नेते Nitesh Rane यांची अचलपूरमध्ये प्रचंड मोठी रॅली झाली. या रॅलीला हजारो लोक आले होते. हिंदू आक्रोश मोर्चा आणि धर्मसभेत या रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीतील गर्दी पाहता Nitesh Rane यांची लोकप्रियता प्रचंड वाढल्याचं दिसून येत आहे. राणे यांनी पुन्हा एकदा या रॅलीतून आक्रमक भाषण करत विरोधकांना ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारला आरक्षणाच्या मुद्द्यांनी घेरलेलं असतानाच भाजपने मात्र आक्रमक हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरला आहे. त्यातही भाजपचे नेते Nitesh Rane यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्याला अधिक हात घातला आहे. Nitesh Rane हे ज्या ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांच्या मंचावर जाऊन अत्यंत आक्रमक भाषणे करत आहेत. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी प्रचंड गर्दी होत आहे. त्यामुळे Nitesh Rane हे भाजपमधील आक्रमक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून समोर येत असल्याचं स्पष्ट होत आहे. Nitesh Rane यांच्या या आक्रमक हिंदुत्वावर अजितदादा गटाकडून आक्षेप घेतला जात असला तरी भाजपने मात्र राणे यांची पाठराखणच केली आहे. त्यामुळे राणे यांच्या माध्यमातून हिंदू मत एक एकवटवण्याची भाजपची ही खेळी तर नाही ना, अशी चर्चा या निमित्ताने आता सुरू झाली आहे.